डॉक्टर साहेब, आपण ते कविता ऐकली नसेल, मी ऐकवण्याचा प्रयत्न करतो की कवितेचं शीर्षक आहे नमस्कारांची सभा. काल गावातल्या पारावर भरली होती बारा बलुतेदार नमस्कारांची सभा आणि आपलं गाऱ्हाणं मांडत मधोमध होता जयहरी उभा. काल गावातल्या पारावर भरली होती बारा बलुतेदार नमस्कारांची सभा आणि आपलं गाऱ्हाणं मांडत मधोमध होता जयहरी उभा. म्हणे माझेच भाऊ होते हा जय सावता, हा जय सेना आणि जय गोरोबा. म्हणे माझेच भाऊ होते हा जय सावता, जय सेना आणि जय गोरोबा. पण मला आता एकटं सोडून यांनी वेगळा केलाय घरोबा. मला आता मला आता एकटं सोडून यांनी वेगळा केलाय घरोबा. गावात शहरातल्या हायफाय जय श्रीरामला विचारत होता गावातला साधा भोळा रामराम. शहरातल्या हायफाय जय श्रीरामला विचारत होता गावातला साधा भोळा रामराम. म्हणे आपण दोघं इथं असताना या जय परशुरामचं काय काम? शहरातल्या हायफाय जय श्रीरामला विचारत होता गावातला साधा भोळा रामराम. म्हणे आपण दोघं इथं असताना या जय परशुरामचं काय काम? जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, तसे तिघही एकाच कुळातले, पण त्यांचंही आता आपसात बिघडलं होतं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, तसे तिघही एकाच कुळातले, पण त्यांचंही आता आपसात बिघडलं होतं. कारण जय जिजाऊला देऊन समाजकारण, जय महाराष्ट्राने राजकारण निवडलं होतं. कारण जय जिजाऊला देऊन समाजकारण, जय महाराष्ट्राने राजकारण निवडलं होतं. नेहमी त्वेषात बोलणारा जय भीम, आज त्याचाही आवाज असा अधूनमधून फाटत होता. नेहमी त्वेषात बोलणारा जय भीम, आज त्याचाही आवाज असा अधूनमधून फाटत होता. कारण शेजारीच बसलेला जय लहूजी त्याला सावत्र भाऊ वाटत होता. कारण शेजारीच बसलेला जय लहूजी त्याला सावत्र भाऊ वाटत होता. जय मल्हार, जय सरदार यांचंही काही फार वेगळं नव्हतं लक्षण. जय मल्हार, जय सरदार यांचंही काही फार वेगळं नव्हतं लक्षण. त्यांनाही पाहिजे होतं दररोजच्या नमस्कारात आरक्षण. मेने मीच आणली समता, मीच आणली शांती, वेगळ्याच तोऱ्यात बोलत होती जय ज्योती, जय क्रांती. तिथल्या प्रत्येक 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 नमस्काराला सांगायचे होते आपापले हाल. कधी जय भगवान, कधी जय वळेखन, तर कधी जय सेवालाल. कधी जय भगवान, कधी जय वळेखन, तर कधी जय सेवालाल. पण सलाम आदाब दोघं भाऊ आजही कोपऱ्यात बसून आपसातच बोलत होते की सलाम आदाब दोघं भाऊ आजही कोपऱ्यात बसून आपसातच बोलत होते आणि आजही आपल्यावर अन्याय होतो असं अधूनमधून सांगत होते. सलाम आदाब दोघं भाऊ आजही कोपऱ्यात बसून आपसातच बोलत होते आणि आजही आपल्यावर अन्याय होतो असं अधूनमधून सांगत होते. आधीच गरम असलेल्या सभेचं वातावरण आणखीच झालं गरम. कोण जाणे कुठून कसा अचानक आला वंदे मातरम.
आधीच गरम असलेल्या सभेचं वातावरण आणखीच झालं गरम. कोण जाणे कुठून कसा अचानक आला वंदे मातरम. म्हणे कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर आजपासून अशी करा, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर आजपासून अशी करा, बोलायचं असेल तर सुरुवात माझ्यापासून करा, बोलायचंही असेल तर सुरुवात माझ्यापासून करा. हा सारा गोंधळ पाहून मग म्हातारा जय हिंद उभा ठाकला. हा सारा गोंधळ पाहून मग म्हातारा जय हिंद उभा ठाकला. बाणा होता करारी जरी कमरेत होता वाकला. अबे म्हणे काय होता तुमचा उद्देश, तुम्ही काय करून टाकला? गडे हो एक एक नमस्कार जातीनिहाय करून टाकला. हा सारा गोंधळ पाहून मग म्हातारा जय हिंद उभा ठाकला. बाणा होता करारी जरी कमरेत होता वाकला. अबे म्हणे काय होता तुमचा उद्देश, तुम्ही काय करून टाकला? एक एक नमस्कार बेटे हो जातीनिहाय करून टाकला. अबे माणसं असून माणुसकीचा जय जयकार काऊन नाही करत? अबे माणसं असून माणुसकीचा जय जयकार काऊन नाही करत? आणि का नाही म्हणत जय माती जय विज्ञान जय जगत? का नाही म्हणत जय माती जय विज्ञान जय जगत? तुमच्या आपसातल्या भांडणांची खरोखर बेटे हो मनापासून खंत आहे. तुमच्या आपसातल्या भांडणांची बेटे हो खरोखर मनापासून खंत आहे. पण लक्षात ठेवा बेटे हो, मी अजून जिवंत आहे. पण लक्षात ठेवा बेटे हो, मी अजून जिवंत आहे. म्हाताऱ्याचं हे बोलणं ऐकून क्षणात थांबली सारी किलबिल, सारी सभा झाली खजील. म्हाताऱ्याचं हे बोलणं ऐकून क्षणात थांबली सारी किलबिल, सारी सभा झाली खजील. आणि उभे राहिले मग सगळे आपसातले हेवे दावे बाजूला सारत, उभे राहिले मग सगळे आपसातले हेवे दावे बाजूला सारत आणि एका मुखानं दिली घोषणा, जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. घरावरती भले भगवा निळा लावा, घरावरती भले भगवा निळा लावा, मनाला रंग थोडा वेगळा लावा. घरावरती भले भगवा निळा लावा, मनाला रंग थोडा वेगळा लावा. चला सगळ्याच रंगांचे करा मिश्रण, कपाळावर तिरंग्याचा टिळा लावा, कपाळावर तिरंग्याचा टिळा लावा. आणि तुम्ही आम्ही हा तिरंगा मनात जपण्याचं काम करणारे सगळे संवेदनशील लोक आहोत. हे कवी संमेलन आपण पुढे घेऊन जाऊया. असं म्हणतात की वासो कसाही सूर आपला प्रत्येकाला गाणे आहे, मैफिल आहे दोन घडींची नंतर निघून जाणे आहे. आणि मैफिल फार सुंदर वळणावर आलेली आहे. ही आणखी सुंदर वळणावर आणण्यासाठी मी गौतम काकांना विनंती करतो की ज्या निंदन कवितेचा उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या मानपत्रामध्ये केला होता, अतिशय सुंदर, इतकी सुंदर.